नमस्कार, मी धनराज गिरी, मुक्काम पोस्ट किनगाव येथील काँग्रेस पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. मी याद्वारे किनगाव व किनगाव परिसरातील ज्या समस्या आहेत त्या सन्माननीय शासन दरबारी, सन्माननीय लोकप्रतिनिधी, सन्माननीय कॅबिनेट मंत्री यांच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी आपल्यासमोर बोलत आहे. किनगाव हे अतिशय फार मोठी ग्रामपंचायत, फार मोठा एरिया असलेलं लातूर जिल्ह्यातलं क्रमांक 1 किंवा क्रमांक 2चं अशी ही बाजारपेठ आहे. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय मंजूर झालेलं आहे, पण ग्रामीण रुग्णालयाचं काम आजपर्यंत सुरुवात झालेलं नाही, जेणेकरून या ठिकाणी येणाऱ्या जे पेशंट आहेत यांची हेळसांड होत आहे. किनगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये अपुरा औषध पुरवठा सध्या तरी मला दिसून येत आहे. आलेल्या पेशंटला 2 गोळ्या आणि 1 इंजेक्शन याच्या व्यतिरिक्त काही या प्राथमिक आरोग्य केंद्र किनगावमध्ये भेटत नाही. त्यामुळं या भागाला जे ग्रामीण रुग्णालय मंजूर झालेलं आहे त्याचं काम त्वरित सुरुवात झालं पाहिजे. या भागाला या भागातील युवकांना क्रीडा संकुल हे फार 10 वर्षापूर्वी मंजूर झालेलं आहे. ह्या क्रीडा संकुलाचं काम अतिशय संत गतीनं सुरुवात आहे. हेही काम प्रगतीपथावर सन्माननीय मंत्री महोदयांनी नेलं पाहिजेत. सन्माननीय मंत्री महोदयांच्या आशीर्वादाने किनगाव बसस्टँडसाठी 1.5 कोटी रुपये मंजूर झाले. ते काम अतिशय सुरेख झालं, जेणेकरून सर्व जनता त्या कामाला समाधानी देत आहे. आज किनगाव बसस्टँड एरियामध्ये आम्ही एक मागं प्रश्न मांडला होता की स्वच्छालय, मुतारी याच्यामुळं जनतेची व महिलांची होणारी कुचंबना हा मुद्दा आम्ही शासन दरबारी बाईटद्वारेच मांडला होता. किनगाव बसस्टँडसाठी 15 लाख रुपयाचा निधी स्वच्छालय आणि मुतारी यासाठी सरकारने मंजूर केला आहे. त्याबद्दलही सन्माननीय मंत्री महोदयांचं अभिनंदन. किनगाव जिल्हा परिषद गट अंतर्गत येणारे जे आमचे गाव आहेत, 20 एक गाव आहेत, या गावामध्ये सुशिक्षित बेकार तरुणांची संख्या फार मोठी आहे. हा भाग शेतीवर अवलंबून असल्यामुळं या भागाला खूप कमी प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र आहे किनगाव गट आणि गणामध्ये. तर ह्या भागामध्ये एखादा 1000-2000 युवकांच्या हाताला काम मिळेल असा एखादा उद्योग सन्माननीय मंत्री महोदय यांनी या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून हा भाग सुजलाम सुफलाम होईल. या भागामध्ये शेतीला निगडीत असलेला दुधाचा धंदा याच्या व्यतिरिक्त कुठलाही जोडधंदा या माझ्या भागातील शेतकऱ्यांकडं दिसून येत नाही. किनगावमध्ये अंतर्गत ड्रेनेज सांडपाणी गावाच्या बाहेर वाहून जाण्यासाठी आज रोजी मला आवश्यक वाटतं. या भागातील घनकचरा, अस्वच्छता हीही दूर झाली पाहिजे, जेणेकरून डासापासून होणारे आजार हे कमी होतील. किनगाव व किनगावला जॉईंट असलेल्या वाड्या यांच्यासाठी जी पाईपलाईन, जी पाण्याची योजना वटीच्या तळ्यावरून फ्रेश नवीन मंजूर झालेली आहे, हेही काम गेल्या 3-4 वर्षापासून अपुरं आहे. ते कामही प्रगतीपथावर जात नाही आहे. याकडेही सन्माननीय मंत्री महोदय यांनी लक्ष घातलं पाहिजे. हा मतदारसंघ आपला आहे, आपल्यावर प्रेम करणार आहे, आम्हीसुद्धा आपल्यावर प्रेम करणारेच कार्यकर्ते आहोत. आपलं काम खूप सुंदर आहे, पण तरीसुद्धा या भागामध्ये, या भागातील युवकांना, या भागातील नागरिकांना, या भागातील शेतकऱ्यांना यांच्यासाठी जर काही करता आलं तर सन्माननीय आमदार मंत्री महोदय साहेब आपण करावं आणि लक्ष घालावं असं मी आपल्याला विनंती करतो. या भागामधील प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, या भागातील क्रीडा संकुल असेल, या भागामध्ये पाण्याचा प्रवाह, या भागामध्ये 12 महिने लोक विकत घेऊन पाणी पितात, शुद्ध पाणी किनगावकरांना पिण्यासाठी मिळत नाही. हाही प्रश्न फार मोठा गंभीर आहे. किनगाव ग्रामपंचायतला सध्या तरी त्या पाण्याच्या अपुऱ्या व्यवस्थेमुळे पाणी सोडणं हे जिकिरीचं झालेलं आहे. याकडे आपण या भागाचे लोकप्रतिनिधी तथा या भागाचे मंत्री म्हणून आपण लक्ष घालावं. या भागामध्ये अनेक एक ग्रामीण रुग्णालय, पशूंचं ग्रामीण रुग्णालय, या ठिकाणी पशुचं ग्रामीण रुग्णालय आहे, पण त्या ठिकाणी डॉक्टर नाही. हे रुग्णालय कंपाऊंडरवर चालतं सर. या ठिकाणी एक चांगला अभ्यासू डॉक्टर, पशुचिकित्सक हा याचीही नेमणूक झाली पाहिजे. या भागातील गेल्या 10, 15, 20 वर्षापासूनचा एक ज्वलंत प्रश्न आहे महादेव रस्ता. हा महादेव रस्तासुद्धा आपल्या काळामध्ये सिमेंट कॉन्क्रीट झालं पाहिजेत. या भागामध्ये आपल्या माध्यमातून उपबाजारपेठ कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर यांनी जी मंजूर केली आहे, या उपबाजारपेठेमध्ये अनेक समस्या आहेत. त्या भागामध्ये चांगले पक्के रोड नाहीत, त्या भागामध्ये लाईट नाही, त्या भागामध्ये पिण्याचं पाणी नाही. तरी ही बाजारपेठ, ह्या ज्या समस्या आहेत ह्या दूर करून ही बाजारपेठ येणाऱ्या सीझनमध्ये सुरुवात व्हावी, आम्हाला शेतकऱ्यांना आमचा माल त्या बाजारपेठेमध्ये विक्री करता यावा, अशी आमची शेतकरी या नात्याने आपल्याकडं मागणी आहे. आणि आपण ह्या सर्व मागण्या पूर्ण करताल अशी अपेक्षा आहे, पण त्या त्वरित आपण थोडं लक्ष घालावं आणि ह्या मागण्या पूर्ण करून आमचा जो आपल्यावर विश्वास आहे तो अजून दृढ कसा होईल, कार्यकर्ता, जनता, मतदार या नात्याने याच्याकडे आपण लक्ष द्यावं. या भागामध्ये अनेक वाड्यांना जाणारे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधील जे रस्ते आहेत, गेल्या 6-7 वर्षापूर्वी त्यांचं काम सन्माननीय देवेंद्रजी पहिल्या वेळेस मुख्यमंत्री असताना झालेलं आहे. आज ह्या रस्त्यांची फार चाळण होऊन गेली साहेब, रस्त्यांना खड्डे पडलेत. सकाळी सकाळी लोकांना माळवं, दूध वगैरे विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येण्यासाठी या रस्त्यांचा उपयोग होतो. जेणेकरून ह्या वाड्यांना जे जाणारे रस्ते आहेत हे जे खराब झालेत यांचंही काम हा पावसाळा संपल्याच्या नंतर ताबडतोब झालं पाहिजेत, हीही मागणी आमची आपल्याकडं आहे. अशा अनेक मागण्या आहेत ज्या की आपण पूर्ण करताल. आपलं सरकार आहे, अजून 5 वर्ष आपण या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री राहणार आहात, जेणेकरून आपल्याला जे काही आणता येईल त्याच्यापैकी काही विकासाचा भाग या किनगाव गट आणि गणामध्ये आपण लक्षपूर्वक खर्च करावा, हा निधी या ठिकाणी यावा, आपण आणलेल्या योजना या भागामध्ये याव्यात अशी आम्हाला या भागातील कार्यकर्ते म्हणून आमची तळमळ आहे, आपल्याकडे मागणी आहे आणि ती निश्चितच आपण पूर्ण करताल असं मला वाटतं. धन्यवाद.